लांजा तालुक्यातील कुर्णे गावातील राखीव वनक्षेत्रात सागवान झाडांची अवैध तोड झाल्याचे समोर येताच वनविभागाकडून तोड झालेल्या सागवानचे राकूड राजापूर तालुक्यातील कुंभवडे येथून जप्त केले गेले. हे सागवान मुळात कुठे तोडले गेले याचाच पाठपुरावा करण्यासाठी आज कोकण लाईव्हची टीम त्या ठिकाणी गेली होती. मुळात ही जागा कुठे आहे व या ठिकाणी अजून सागवान झाडे मोठ्या प्रमाणात असल्यानं हे शासकीय जंगल किती सुरक्षित आहे याचाच आढावा आज घेण्यात आला. मुळात हे शासकीय जंगल मुंबई गोवा हायवेलगत आहे, त्यामुळे अजून देखील ह्या ठिकाणी तोड होऊ शकते. सध्या काल झालेल्या कारवाईमुळे काही लोकांवर कारवाई करण्यात आली आहे. या सागवान चोरीमध्ये आणि कोण कोण सामील आहेत ते लवकरच तपासात पुढे येईल. सध्या लांजा वन विभागाने या गुन्ह्यात वापरलेले वाहन व क्रेन ताब्यात घेतले आहे. पुढील तपास देखील लांजा वन विभागामार्फत करण्यात येत आहे. तसेच हे सागवान केव्हा तोडून तालुक्याच्या बाहेर कसे गेले हाच प्रश्न वन अधिकाऱ्यांना पडला आहे. Bureau report, Konkan live, Lanja.
आपण पाहत आहात कोकण LIVE, प्रत्येक बातमी आपली.